नमस्कार नमस्कार मी कमलापूर गोपणे अल्वेरन ऑर्गॅनिक प्रतिनिधी आज आपण बारन येथे एका किळेच्या प्लॉटवरती आलेला आहे तर त्यांनी किळेच्या प्लॉटला आपल्या अल्वेरान ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट कशा पद्धतीने वापरले ते आपण प्रथम तुमची ओळख सांगा अतुल रामचंद्र नवले कंपोस्ट बारणी तालुका माडा जिल्हा सोलापूर तर हा किळेचा जी प्लॉट आहे किती अकराचा प्लॉट आहे दीड अकराचा प्लॉट आहे दीड अकराचा तर ह्यासाठी आपण सुरुवातीला काय वापरला आपण किपोआण आपण ड्रिचिंग घेतलेले त्यानंतर आपण ड्रेसिंग आणि वर्ण फवारण्यासाठी काय वापरलं कॅल्शियम्रिमो फवारण्यासाठी कॅल्शियम आणि सुप्रिमो वापरले आता हे जे प्लॉट किती दिवसाचा प्लॉट आहे ही नव्वद दिवसाचा प्लॉट आहे नव्वद दिवसाचा बरं हे आपली टेक्नॉलॉजी वापरून किती दिवस झाले साठ दिवस झाले साठ दिवस हे वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता आज जागेवर थांबलेला होता था, मुळे चालत नव्हते मुळे चालत नव्हते आपण किपण सोडल्यामुळे मुळेची बी चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली हा ग्रोथ चांगली वाढायला लागली मुळे चांगली चालाय लागली बर याला फवारणे कि झाली ते चार झाले त्या ते कॅलची चार फवारणे झाले दर दहा दिवसाला फवारणी बरं याच्यामुळं तुम्हाला काय वाटते आपली टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर एकदम समाधान होत बर तुमचा प्लॉट वापरण्याच्या अगोदर एका महिन्याचा प्लॉट एका महिन्याचे प्लॉट किती हाईट उंची होती एक फुटाची आणि आता साठ दिवस झाले वापरून तर साधारण आज साडेपाच फुटापर्यंत उंची आहे तुम्ही बघू शकता बुंदेची साईज पाच तीन महिन्यामध्ये केळीचा प्लॉट साडेपाच फुटापर्यंत गेलेला आहे पानाची कॅनोपी गोंद्याची साईज पूर्ण त्याच्यानंतर मातीतील भुसभुशीत पाना प्लॉट ऑफच कंडिशनला त्यामुळं बरं ह्याच्या अगोदर पण तुमचा पाठीमागच्या वर्षी पण केले प्लॉट होता उन्हाळ्यातच होता तर अशा पद्धतीने वाढ झाली होती नाही अशा पद्धतीने पावसाळा चालू नंतरच वाढ चालू झाली उन्हाळ्यात पूर्ण स्टॉप झालेली होती ही टेक्नॉलॉजी शंभर टक्के काम केलंय शंभर टक्के काम केलंय आणि समाधान केलं इतर आपल्या भागातले काही शेतकरी बांधव आहेत खेळी बांधव आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल ही टेक्नॉलॉजी वापर वापरून बघावी एकदा आम्हाला तर शंभर टक्के रिझल्ट मिळाले आहे त्यांनी एक खात्रीशीर वापरावं आणि शंभर टक्के रिझल्ट मिळवून घ्यावा तुम आता हे हे पण शेतकरी जात आहेत तुमच्या शेजारशेत त्यांचं काय म्हणणं आहे हा टेक्नॉलॉजी चांगली आहे पहिले आम्ही वापरत होतो खर्च जास्त होत होता आमचा पण ही उन्हाळ्यात प्लॉट आमचे उन्हाळ्यातील प्लॉट आमचे असे पाऊस जून महिन्यापर्यंत आयसेच राहायचे हां हां मग तिथूनच मग वाड्या चालू व्हायचे ओके मग लेट व्हायची परत फ पर, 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 सापडत नव्हता प्लॉट म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस असूनसुद्धा एक नंबर कंडिशनमध्ये आहे तसे ग्रोथ झालेले हां तुमचा एक... पण केळीचा प्लॉट आहे तुम्ही पण केळीच्या प्लॉटला वापरलेला बरोबर तर धन्यवाद तुम्ही आमच्या कंपनीला मुलाखतीबद्दल